Hello friends, royal chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
आपला नारळी भात आता आपण छान गरम गरम असा सर्व करूया. आपण हा भात नारळी पौर्णिमेच्या दिवशी बनवू शकतो किंवा श्रावणामध्ये आपण सणवार आहे तेव्हा बनवू शकतो. आता श्रावण महिना पण लवकरच येत आहे किंवा आपण इतर दिवशीसुद्धा स्वीट डिश म्हणून सुद्धा बनवू शकतो. मुलांना डब्यामध्ये द्यायला पण हा अगदी राईस खूप छान आहे. अगदी नारळी भात खूप छान चविष्ट लागतो, अगदी करून बघा, सगळेजण अगदी आवडीने खातील. चला तर मग बघूया आपण हा कोकणी पद्धतीने नारळी भात कसा बनवायचा आहे ते. आज आपण कोकणी स्टाईल नारळी भात बनवणार आहोत. खूप छान रेसिपी आहे, अगदी संपूर्ण व्हिडिओ बघा. त्याच्यासाठी मी 1 वाटी तांदळाचा हा भात शिजवून घेतलेला आहे. भात शिजताना मी थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि हा छान अगदी मोकळा भात आपण हा शिजवून घेतला आहे. भात हा थोडा थंड होऊ दे, तोपर्यंत आपण बाकीची तयारी करूया. पॅनमध्ये 1 टेबलस्पून तूप गरम करायला ठेवलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स घालूया. थोडे काजू घेतले आहेत, किसमिस घेतलेत, बदाम घेतलेत. आता ह्याच्यामध्ये आपण हे थोडे फ्राय करून घेऊया. ड्रायफ्रूट्स आपले झालेले आहेत, आता हे काढून घेऊया. आपण लवंग घेतला आहे, दालचिनी, तमालपत्र आणि वेलदोडे. याच तुपामध्ये आपण हे घालायचं आहे. थोडंसं तुपामध्ये मिक्स करून घेऊया. ज्या वाटीने आपण तांदूळ घेतलेले आहे त्याच वाटीने आपण हे ओलं खोबरं मी घेतलेलं आहे, मी खोवून घेतलेलं आहे. ताज्या नारळाचं ओलं खोबरं आहे हे. आता आपण हे थोडं परतून घेऊया. ओलं खोबरं घातलेलं आहे, हे 2 मिनिटं आपण परतून घेऊया. आपला नारळ आता छान अगदी परतून झालेला आहे. आता ज्या वाटीने आपण मेजर केलेलं होतं त्याच वाटीने आपण 3/4 वाटी साखर घ्यायची आहे. पाहिजे तर आपण गूळसुद्धा वापरू शकता, गुळाने पण अगदी छान लागतो. हे आता चांगलं मिक्स करून घेऊया. 3 टेबलस्पून गरम दुधामध्ये मी थोडं केसर भिजत घातलं होतं. आता हे केसरचं दूध आपण त्याच्यात घालूया. आता हे आपण चांगलं मिक्स करून घेऊया. त्याच्यानंतर आपण शिजवलेला भात ह्याच्यामध्ये घालायचा आहे. हे थोडं जरा गरम होऊ दे, मग आपण भात घालूया. आता ह्याच्यामध्ये आपण भात घालूया आणि मिक्स करून घेऊया. भात आपण आता चांगला मिक्स केलेला आहे. झाकण ठेवूया आणि 5 मिनिटं मंद विस्तवावरती शिजवून घेऊया. 5 मिनिटं झालेली आहेत, झाकण काढलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये थोडेसे आपण जे ड्रायफ्रूट आपण तळून घेतलेले होते ते घालूया.
थोडे ड्रायफ्रूट मी वरतून गार्निशिंगसाठी ठेवलेले आहेत. आता हे आपण चांगलं मिक्स करून घेऊया. ड्रायफ्रूट आपण मिक्स केलेले आहे. एकच मिनटं फक्त आपण हे गरम करूया आणि विस्त बंद करूया. आपला कोकणी पद्धतीने नारळी भात आता तयार आहे. विस्तव बंद करूया आणि सर्व करूया. वाव, हे बघा आपला हा कोकणी पद्धतीने नारळी भात आता सर्व करण्यासाठी रेडी आहे. इतका मस्त टेस्टी झालेला आहे आणि बनवायला पण अगदी खूप सोपा आहे. करून बघा, सगळेजण अगदी आवडीने खातील. फ्रेंड्स, जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.